मी ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतो त्या भागातल्या माझ्या करवीर विधानसभा मतदारसंघातल्या अठरा गावं हे कोल्हापूर क्षेत्र प्राधिकरणमध्ये आज वीस गावच्या हद्दवाढीसाठी प्रस्ताव दिलाय. या ठिकाणी या सगळ्याच गावांचा कोल्हापूर शहरामध्ये हद्दीत येण्यास विरोध आहे आणि मला वाटतं की प्राधिकरण या ठिकाणी जाहीर झालं.
त्या बैठक देखील होणार आहे. काय नेमकं?
उद्याची बैठक ही मला माझ्या माहितीप्रमाणे मी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना मी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की प्राधिकरणाची बैठक तातडीनं लावा. मी आज एक नाही किमान चार पत्रके या ठिकाणी दिले आणि त्या संदर्भातली बैठक त्यांनी उद्या लावली आहे. आज हद्दवाढच्या संदर्भात पण बैठक लागली असं मला समजलं. तर आमची नाव आहे ती प्राधिकरणाच्या बैठकीच्या निमित्तानं उपस्थित राहणार आहे. मी विधानसभेच्या अधिवेशनामध्ये परवा ज्यावेळी नगरविकास खात्याच्या मागण्या होत्या ते मी हे सांगितलेलं आहे की बाबा हद्दवाढीमध्ये याला आमच्या सगळ्या गावाचा प्राधिकरणातल्या गावचा विरोध आहे आणि दोन हजार सतराला त्यावेळेचे मुख्यमंत्री आणि आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या सगळ्या दोन्ही भागाचा हद्दवाढ विरोधी लोकांचं, हद्दवाढ संदर्भातल्या लोकांचं जाणून घेऊन कोल्हापूर क्षेत्र प्राधिकरण बेचाळीस घोषित केलं आहे. फक्त त्याच्यामध्ये सेल्फ मॅटेनन्स बॉडी म्हणून ते केली जावी आणि स्वनिधीतून विकास करा. स्वनिधीतून विकास होणार ना, त्याच्यामध्ये सात वर्ष झाली. मी एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे या गाव संपूर्ण गावचा डी पी आर तयार करून घ्यायला सांगितलेला आहे. कलेक्टर ऑफिसमध्ये परवा पालकमध्ये आमची बैठक झाली. या सगळ्या गावचा डी पी आर करून सगळ्यांना ज्या ज्या सोयी देता येईल त्या सोयीचा एक डी पी आर करून त्याला एक किमान दोन हजार कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी जाहीर करावा.